नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
बसपातर्फे रॅली काढण्यात आली, एकूण आपलं उद्दिष्ट काय होतं?
मी कल्पना किरतकर, ठाणे जिल्हा प्रभारी. आता म्हणजे इलेक्शन समोर आलं आहे म्हणून नाही, आमची आज कित्येक वर्षापासून आमची लढाई सुरू आहे आणि आत्ता जी आम्ही रॅली काढतो आहे प्रत्येक विधानसभेमध्ये, त्या काढण्यामागे आमचा एकच हेतू आहे की जनमानसांमध्ये जागृती निर्माण करायची आणि आमची जी रॅली आहे ती त्याचा मेन जे हेतू आहे ते संविधान बचाव आणि सत्ता संकल्प रॅली आहे आमची. बसपा तर उतरणार आहेत. महाराष्ट्रातल्या ज्या 48 जागा आहेत त्या 48 जागेवर बसपा ही स्वबळावर लढणार आहे. पण आमचा जो कल्याण मतदारसंघ आहे, मतदारसंघात पण आम्ही 1-2 दिवसात आमचा उमेदवार फिक्स करणार आहोत. नाही, मी इच्छुक नाही आहे. बरेच अर्ज आलेले आहेत आमच्याकडे, तर आम्ही प्रथम त्यांना प्राधान्य देऊ. 2014 साली माझे मिस्टर उभे होते इथे लोकसभेचे उमेदवारी अतिशय ताकदीने लढले ते.
पण बसपाने जर उमेदवारी तुम्हाला दिली तर तुम्ही निवडणूक लढवणार?
दिली तर लढवणार, दिली तर लढवणार. चाळीत राहणाऱ्या महिला आहेत ज्या गरीब गरीब आहेत, त्यांच्यासाठी मी युग फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत मी त्यांना बरेच म्हणजे शिवण क्लासचे कोर्सेस दिलेले आहेत, पार्लरचे कोर्सेस दिलेले आहेत, मेहंदीचे कोर्सेस दिलेले आहेत, म्हणजे बरेचशा की जेणेकरून माझ्या बचत गट आहे, बचत गटाच्या मार्फत त्यांनी बरेचशा तुम्ही त्यांना असे कोर्सेस दिलेले आहेत आणि मी फ्रीमध्ये कोर्सेस देते. जो काही खर्च असतो तो मी माझ्या खिशातनं करते, हे पण मी अभिमानाने सांगेन. कारण मला कसं, आणि आजपर्यंत मी इथे 5-6 हजार महिला ज्या आहेत आमच्या गरिबाच्या वाड्यामध्ये, त्या इथून ट्रेनिंग घेऊन गेलेल्या आहेत. त्या तर म्हणजे नक्की सांगतील की नाही मॅडमने, म्हणजे त्यांना माहिती आहे की माझ्याकडे प्रत्येक बॅच जी होती ना, फक्त आता हे लॉकडाऊनमुळे आहे ना आणि माझ्या मिस्टर गेल्यामुळे थोडंसं हे 3 वर्ष आम्हाला थोडं बंद झालं माझं लॉकडाऊन, 2 वर्ष होती ना, त्याच्यामुळे ते बंद झालेले. पण आता परत आम्ही कार्य ते सुरू करणार आहे की शिक्षा स्त्रियांना कसं, स्त्रियांचं सक्षमीकरण झालं, त्यांना आम्ही म्हणतो की तुमचं जे पेमेंट आहे आपला जे त्याच्यामध्ये तुम्ही भले स्वतःचा उद्योग व्यवसाय तयार नाही करू शकलात, पण तुमच्या संसाराला हातभार लागेल. आणि तुम्ही कसं काय ना काय, स्त्री ही नेहमी उद्योगी राहिली पाहिजे आणि समाजाबाबतीत जागृत राहिली पाहिजे. मग ते कुठलं राजकारण असो किंवा समाजकारण असो, तर त्याला एक वेगळी गती मिळते आणि म्हणून स्त्रियांना जागृत करण्याचं काम पण आम्ही करतो आहे. तर तुम्ही तुमचे काय अधिकार आहे आणि आपण कशा प्रकारे सत्तेमध्ये गेलं पाहिजे आणि काय करू शकतो, हे आपल्याला शिक्षणाशिवाय काही समजत नाही. पण आता शिक्षणाच तुम्ही आठवीपर्यंत परीक्षाच नाही घेत आहे, त्याच्यामुळे दहावीचा रिझल्ट कमी लागते. शिवाय सगळीकडे प्रायव्हेटायझेशन असल्यामुळे मग गरिबाघरची मुलं ही शिक्षणापासून वंचित राहत आहेत, कारण एवढी फी भरून चांगल्या क्वालिटीचं शिक्षण त्यांना मिळणार नाही. कारण इथे तर सगळ्या RSSच्या शाळा आहेत आणि त्याच्यामध्ये एवढी मोठी फी भरून गरिबांची मुलं. आणि आत्ता जरी आपण बघतो समाजामध्ये, तर समाजामध्ये 80% लोकं जी आहेत ना ही मध्यमवर्गीय आहे, 20%च फक्त समाज सुधारलेला आहे. तर 80%मधले त्यातले अजून मी तुम्हाला सांगते 50च्या पुढे, 50च्या म्हणजे ही जी जनता आहे ही जनता रोजगारीवर जगते आहे, ती कामावर जाते, जी मिळतात त्याच्यावर आपलं घर चालवते. त्याच्यामुळे इथे खरं तर शिक्षणासाठी सरकारी शाळा आवश्यक आहे आणि सरकारी शाळा त्या पण अतिशय स्टँडर्ड प्रतीच्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी आमची लढाई आहे. आणि आमचा बहुजन समाज पार्टी जी आहे ती आत्तापर्यंत म्हणजे आमचं हे मिशन आहे आणि आम्ही फक्त जनजागृती करते लोकांपर्यंत. हे विचार आहेत, हे विचाराचं माध्यम आहे. हे या विचारामुळे आम्ही लोकांना जनजागृती करून आणि उद्या आज ना उद्या याच्यामध्ये परिवर्तन होईल, सत्ता येईल आणि जेव्हा सत्ता येईल तेव्हा आम्ही ह्या प्रथम ह्याला प्राधान्य देऊ, ह्या गोष्टीला, शिक्षण, आरोग्य, रोजगार ह्याला प्राधान्य देऊ. आणि मला असं वाटतं की आता येणाऱ्या काळामध्ये यांनी आमच्या जोपर्यंत जर शिक्षित वर्ग वाढला तर 100% मतदान पण होईल आणि मतदान झाला तर लोक जागृत होतील आणि महापुरुषांच्या विचाराला मानून ते सत्तेमध्ये बहुजन समाज पार्टी ही सत्तेत येईल आणि सत्तेत आल्यानंतर आम्ही खऱ्या अर्थाने न्याय देऊ लोकांना. सत्ताप्राप्ती संकल्प म्हणजे सत्तेसाठी आम्ही आपण सत्तेमध्ये बहुसंख्येने जायला पाहिजे. जोपर्यंत आपण सत्तेमध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला ज्या जनसामान्यांच्या मूलभूत गरजा आहेत त्या काही आपण त्यांना देऊ शकत नाही. कारण आत्तापर्यंत जे आणि आमची ही लढाई जी आहे ही आमच्या जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्याबरोबर आहे, कारण त्यांनी आत्तापर्यंत कुठल्याही नागरिकाला, भारतातील नागरिकाला त्याचे मूलभूत हक्क आणि अधिकार मिळवून दिलेले नाही आहेत. मूलभूत हक्क म्हणजे काय, जो शिक्षणाचा अधिकार आहे तो त्याला शिक्षणापासून वंचित केलेला आहे. म्हणजे सगळं आरक्षण केल्यामुळे सगळं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, सरकारी स्कूल नाही. आता डोंबिवलीसारख्या शहरामध्ये 10 काय 15 लाख वस्ती आहे डोंबिवलीमध्ये, त्या वस्तीमध्ये एक देखील सरकारी शाळा नाही, सरकारी हॉस्पिटल नाही. अशा डोंबिवलीसारख्या 10-15 लाखाच्या वस्तीमध्ये खरं तर असा नियम आहे की 10,000चं बेड असलेलं सरकारी हॉस्पिटल अवायलेबल पाहिजे, पण ते देखील आमच्याकडे अवायलेबल आत्तापर्यंतच्या सत्ताधाऱ्यांनी अवायलेबल करून दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आरोग्याच्या दृष्टिकोनातनं आणि शिक्षणाच्या दृष्टिकोनातनं आणि दुसरा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो रोजगाराचा. तर रोजगार पण उपलब्ध होत नाही. त्या फक्त ज्या योजना त्यांनी काढलेल्या आहेत त्या फक्त पेपरवरच राहतात, पण गरिबांपर्यंत त्या पोचतही नाही आणि तिथे त्याचा फायदा त्यांना घेताही येत नाही आहे. मग सगळ्या त्याच्यामुळे काय झालं आहे की देशामध्ये जी विषमता वाढलेली आहे ती विषमता आम्हाला नष्ट करायची आहे. सर्वांना त्यांचे हक्क, मूलभूत जे हक्क आहेत तो म्हणजे मेन शिक्षण. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. महात्मा फुले यांनी 150 वर्षापूर्वी शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचे काय अधिकार आहे आणि आपण कशाप्रकारे सत्तेमध्ये गेलं पाहिजे आणि काय करू शकतो हे आपल्याला शिक्षणाशिवाय काही समजत नाही.
<clears throat> तुम्ही इथे आलात आणि आमची मुलाखत घेत आहे त्याबद्दल तुमचे आभार. बसपा मुद्दे जे जनतेचे मुद्दे आहे, जे मोदी सरकारने जे आश्वासन दिले होते ते मोदी सरकारने आतापर्यंत पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे जर बसपा सत्तेमध्ये आली तर आम्ही आमचा कुठल्याही प्रकारचा हा एजेंडा नसतो, आमच्या कुठल्याही प्रकारचा म्हणजे आम्ही लोकांना आश्वासन देत नाही, तर आम्ही संविधानाच्या मार्फत जे संविधानामध्ये बाबासाहेबांनी जे लिहिलं आहे त्याप्रमाणे बसपा सरकार चालवते. कारण बहीणजीनं 4 वेळा उत्तर प्रदेशमध्ये सरकार शासन चालवलं, तर बहीणजीनं कुठल्याच प्रकारचं आश्वासन जनतेला दिलं नव्हतं आणि त्या आश्वासन न देता त्यांनी तिथल्या जनतेला त्यांचे सर्व गरजा बहीणजीनं पूर्ण केल्या. त्या मग सामान्य जनतेचा असो किंवा मग कुठल्याही जाती धर्माच्या लोकांच्या त्यांना घरे दिले, त्यांना पट्टे दिले, त्यांना लॉ अँड ऑर्डर तिथलं जो <clears throat> शासन होतं ते कसं चालवतं हे बहिणजीनं दाखवून दिलं.
बहुजन समाज पक्षाच्या वतीनं या डोंबिवली शहरामध्ये आज ही रॅली काढण्यात आलेली आहे. ही रॅली फक्त डोंबिवलीतच नाही तर संपूर्ण कल्याण लोकसभेमध्ये या रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. कल्याण लोकसभेच्या युनिटच्या वतीनं या रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण बघत असाल की बहुजन समाज पक्ष या रॅलीच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करण्याचा एक प्रयत्न करत आहे. मतदारांमध्ये आजपर्यंत या देशामध्ये 2014च्या आधी देशाच्या नागरिकांनी काँग्रेस पक्षावर विश्वास टाकला, काँग्रेसला सत्तेवर आणलं आणि त्यानंतर 14च्या नंतर BJPला सत्तेवर आणलं. पण दोन्हीही पक्षांनी मोठ्या प्रमाणामध्ये या देशाचं नुकसान केलेलं आहे आणि त्यामुळं आता तिसरा विकल्प म्हणून देशातल्या सर्वच लोकांनी आणि प्रामुख्याने कल्याण लोकसभेमध्ये या डोंबिवली शहरात बहुजन समाज पक्षाकडे तिसरा विकल्प म्हणून मतदारांनी बघितला पाहिजे, त्या अनुषंगाने या रॅलीचं नियोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर इथले जे शासनकर्ते आहेत या शासनकर्त्यांनी या ठिकाणी या लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही. त्या विकासाच्या बाबत आम्ही लोकांपर्यंत काही गोष्टी नेऊ इच्छितो. मग तो विकास शैक्षणिक विकास असो, आरोग्याच्या बाबत असो किंवा मग रोजगारांच्या बाबत असो, आजपर्यंत जे सत्तारूढ इथले खासदार असतील त्यांनी आतापर्यंत इथे आमची अशी अपेक्षा होती की रोजगाराच्या बाबतीमध्ये तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. या लोकसभेच्यामध्ये Member of Parliament one window system असं काहीतरी प्रोसेस चालू केलं पाहिजे होतं, जेणेकरून प्रत्येकाला इथे नोकरी तरी मिळाली असती, नाही सरकारी प्रायव्हेट नोकरी मिळाली असती. दुसरं, आरोग्याच्या बाबतीत ज्यावेळेस आपण बोलतो तर आज या ठिकाणी डोंबिवलीपासून तर थेट अंबरनाथपर्यंत आरोग्यासाठी इथं असं सरकारी इस्पितळ तुम्हाला कुठेही दिसून येत नाही सुसज्ज असलेलं. जे जे KM नायरसारखं इथे एखादा माणूस सिरियस झाला की त्याला मुंबईला हलवा असं सांगतात आणि तो मुंबईला जेव्हा त्याला हलवतात तेव्हा आपल्याला असं कळतं की दुर्दैवाने त्या व्यक्तीचा ट्रॅफिकच्यामुळे तो मुंबईला पोचू शकला नाही आणि त्याचा मृत्यू झाला. तर ही जी दशा आहे, ही दशा या ठिकाणी या लोकसभेमधली मतदारांची आहे. त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत जर आपण घेतलं तर सर्वसामान्य महाविद्यालय इथे आहेत, पण टेक्निकल आणि वोकेशनल जे असतात की व्यावसायिक जो अभ्यास आहे अशा अभ्यासक्रमाचा एकही महाविद्यालय इथं दिसत नाही. ना IIM दिसतं ना व्यावसायिक अभ्यासक्रमातलं महाविद्यालय, जेणेकरून तिथे शिकलं तर नोकरी तरी मिळेल. तो एक विषय झाला. त्यानंतर तिसरा आणि प्रामुख्याने विषय, आता आपण या रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच उभे आहोत. रेल्वे स्टेशनची पण हालत अशी आहे की डोंबिवली आणि हे जे सबर्ब आहेत हे सर्व सबर्ब आता ओव्हरक्राऊडेड व्हायला लागलेले आहेत आणि ओव्हरक्राऊडेड असल्यामुळे जादाच्या ट्रेन या ठिकाणी सोडल्या पाहिजे होत्या, पण त्या ट्रेनचाही अभाव दिसतोय. रोज सकाळी माझा चाकरमाना जो आहे इथून जो निघतो मुंबईसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्यासाठी, उद्योग करण्यासाठी, तर अशा व्यक्तीला या ठिकाणी आम्ही मृत्युमुखी पडताना बघितलेलं आहे. गर्दी आणि क्राऊड असल्यामुळे ही लोकं या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत. म्हणजे आमचं जे जगणं आहे हे जगणं एक किड्या मुंग्यासारखं आमचं जगणं करून ठेवलेलं आहे आणि त्यामुळं आम्ही या रॅलीच्या माध्यमातून इथल्या मतदारांना हे सांगायला आलेलो आहोत की काँग्रेस आणि BJP हे आपलं भलं कधीच करू शकत नाही. हे दोघंही चाचा भतीजाची पार्टी मला वाटतात. त्यामुळं जर आपलं भलं कोणी करू शकत असेल तर तो पक्ष आणि त्या नेत्याचं नाव आहे बहन कुमारी मायावतीजी. उत्तर प्रदेशमध्ये ज्यावेळेस आम्ही 4 वेळेस सरकार आणलं, बहनजींनी 4 वेळेस आपलं सरकार आणून त्या ठिकाणी एक कुशल प्रशासक म्हणून दाखवलेला आहे. आणि आज म्हणून जगाला आणि या देशाला जगाने जी बहनजीला ख्याती दिलेली आयरन लेडी ऑफ इंडियाची, अशी आयरन लेडी ऑफ इंडिया या देशाची प्रधानमंत्री झाली पाहिजे असं आमचंच नाही, आता बहुजन समाजाचं स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाची पूर्ती करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन मतदारांमध्ये जाऊन ही बातमी पोहोचवणार आहोत.
बरं, आता कल्याण डोंबिवलीमध्ये काय भूमिका राहणार आहे बसपाची?
कल्याण डोंबिवलीमध्ये बसपाची भूमिका प्रामुख्याने असणार आहे. इथलं जे काही समीकरण आहे हे या ठिकाणी जे जुने समीकरण आहेत दाखवायला दोघंही सत्तारूढ आणि विरोधक असतात, पण इंटरनली बघायला गेलं तर दोन्ही मैत्रीपूर्ण लढती असतात. त्यामुळे बसपा प्रमुख भूमिकेमध्ये इथे निवडणूक लढणार आहे आणि एक उमदा आणि तगडा उमेदवार बहुजन समाज पक्ष कल्याण लोकसभेसाठी या निवडणुकीला देणार आहे.
नाव काय, कोण देणार आहे?
नाव मी अद्याप आपल्या समोर सांगू शकत नाही. आमच्याकडे सध्या 3 ते 4 नावं आलेली आहेत, त्याच्यापैकी आम्हाला एक फायनलाइज करायचं आहे. आमचे वरिष्ठ पण आहेत, त्यांच्याशी बोलून आम्ही तो एक फायनलाइज करू आणि लवकरच आपल्यासमोर ते नाव आम्ही डिक्लेअर करू.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.